नमस्कार, आज आपण संपूर्ण कुटुंबासोबत व्यायाम करणार आहोत. म्हणजे तुम्ही तुमच्या घरातील स्त्रिया पुरुष एकत्ररित्या का व्यायाम करू शकताय. वजन आणि पोट कमी करायचं असेल तर वर दररोज workout गरजेचं आहे, दररोज व्यायाम गरजेचा आहे. आत्ता व्यायाम केल्यानंतर परत सकाळी दुपारी जसं तुम्हाला वेळ मिळेल त्या त्या एक मिनटं तीन मिनटं पाच मिनटाचा व्यायाम करणं गरजेचं आहे. तर आता आपण आम्ही दोघं नवरा बायको आहोत, आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, मिक्समध्ये असणार आहे. सुरुवात करूया. पहिल्यांदा मान घेऊया वॉर्मअपपासून. हां, स्टार्टला.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां, two three four front back.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां, हात समोर घ्यायचा. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
मागं पुढे झालं तरी चालतंय, बिनधास्त. असं काही नाही की दोघांचं संघ झालं पाहिजे, संपूर्ण कुटुंबाचं एकसारखं आलं पाहिजे. हात पुढे रोटेशन, बिनधास्त राहायचं.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आता आपल्या दोघात पण कधी कधी चुकतं, कारण मी काहीतरी माहिती सांगणार असतोय, मॅडम count करत असतात. एकसारखं झालं पाहिजे असं काय आपल्याला व्ह्यूजसाठी करत नाही,
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पण तुम्ही व्यायाम करावा ही अपेक्षा आहे. कंबर. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, मॅडम आमच्या जिममध्ये क्लास घेतात, म्हणजे royal gym आहे आपली, तर महिलांचं घेतात workout. पण आज social मीडियावर जरा थोडंसं इकडे तिकडे होतं, समजून घ्या, त्यामुळे जरा हां ऑपोजिट.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पण कुणीही म्हणजे असं म्हणू नये की हा महिलांसाठी व्यायाम आहे का नाही, त्यासाठी आता आम्ही दोघं समोर येऊन तुम्हाला workout दाखवतोय. पाय जवळ घ्यायचं, गुडघे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां, घ्या घ्या. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी rotation करू नका.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायाचा घोटा,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पाय बदला. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आज फक्त yoga करायचा होता, या पुन्हा म्हणणार मॅडमने shoes घातला नाही. हां, पायात अंतर घेऊन
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
हा workout करताना गुडघे स्ट्रेट ठेवा, त्यामुळे तुमचा हा भाग बघा इथला, हा पण workout होतोय, हा workout होतोय. हां, पीळ बसतोय चांगला, lower lower पूर्ण लोअर बॉडीला समजा. पायात अंतर, साईड.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
हां, टू, हां, three four five six seven eight nine ten ten nine eight. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं workout करताना काउंटिंग करत व्यायाम घेताना थोडंसं इकडे तिकडे होत असते, त्यामुळे समजून पण घ्या. मी काउंट घेतो ट्वे वीस काउंट जम्प. हां, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. आता आपला वॉर्मअप झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय, एकामेकाला समजून घ्या workout करताना. आता आमच्यात पण दोघांच्यात काहीतरी एकोणीस वीस होत असते इकडे तिकडं, पण आम्ही कसं समजून घेतोय, काउंट आता मी घेतला आणि त्या मगाशी काउंट घेत होतो, <coughs> कारण काउंट घेत घेत workout करताना थोडासा दम भरत असतो, हे पण समजून घ्या. म्हणजे संपूर्ण कुटुंबाला पण समजून घेता आलं पाहिजे. व्यायामाबरोबर मानसिकता ती पण ठेवा. सुरुवात करूया आपण, स्पीडमध्ये घ्या.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
हां, ह्या workout बघा पाय आणि पोट दोन्ही पण व्यायाम होतोय ह्या व्यायामामुळं. हां, दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची असते दोन्ही सेटच्या मध्ये. आता मॅडम काउंट घेतील, त्या रेस्ट घेतील, तुम्ही असं पण करू शकता. संघ संघ करायचं, आम्हाला काय अडचण नाही. पाय क्रॉस घ्यायचा आणि ट्विस्ट व्हायचं. म्हणजे ह्यानं काय होतं बघा, ही बाजू संपूर्ण तुमची, हां इथं ताण पडतोय. हां घ्या, हां
One, two,
हां
three,
बघा पूर्ण हा भाग
four,
ताण पडतोय.
five, six,
पोट आणि वजन कमी करायचं असेल तर calories burn करायच्यात आणि त्याच्याबरोबर फॅटला ताण पाडायचा आहे.
seven, eight, nine, ten.
Ten opposite. समजा बॅलन्स जातोय असं वाटलं तर थोडंसं पायाचं अंतर वाढवा आणि नॉर्मल एवढाच अंतर पाहिजे असं काही नाही.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.
दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. शूज न घालण्याचं कारण म्हणजे आज फक्त yoga घेणार होतो, पण मीच म्हटलं पूर्ण yoga घेतला तर बराच ताण पडेल आणि बऱ्याच आपण ह्याच्या अगोदर संपूर्ण दहा मिनिटाचा व्हिडिओ योगासाठी घेतलेला नाही, त्यामुळे थोड्या थोड्या करणार आहे. आता जरा वीरासन द्या. हां, टेन काउंट करायचं आहे वीरासनमध्ये. मी काउंट करतो वीरासनमध्ये. काय काउंट करताय?
Virasana.
काउंट करा, मी माहिती सांगतो. हां,
One,
ten count hold करायचा आहे.
two,
पुढच्या पायाला बेंड द्यायचा आहे, मागचा पाय स्ट्रेट करायचा आहे.
three, four,
मागचा पाय स्ट्रेट झालाच पाहिजे, नाही झाला कन्फ्यूज व्हायचं नाही.
five, six,
लय असं म्हणायचं नाही की पाय आत पाहिजे, पायाची बोटं बाहेर पाहिजेत, लय सायन्समध्ये घुसायचं नाही.
seven, eight, nine,
व्यायाम करा.
ten. Opposite side.
हां, okay, Opposite side. महत्वाचं व्यायाम होत्यात, लय कन्फ्यूज होऊ नका. हां, हा पूर्ण बॅकच्या साईडला ताण बसेल, पोटावरती ताण बसेल.
One, two, three, four,
पुढचा पाय जसं आपण lunges मारतो त्या पद्धतीने पुढचा पाय fold आहे.
five, six, seven, eight, nine, ten.
Okay,
Tadasana.
ताडासनामध्ये बघा हां,
One
पाय उचललेले आहेत, पण काळजी घ्यायची कधी कधी पिंढऱ्यांमध्ये गोळा येण्याची शक्यता आहे.
two three four
लगेच इथं रिलॅक्स व्हा. ज्यांना पिंढरीमध्ये गोळा येईल असं वाटतं, असं पूर्ण शरीर ताणायचं आहे.
five six seven
ह्यानं लहान मुलांना उंची वाढण्यासाठी सुद्धा हे आसन चांगलं आहे.
eight nine ten.
योग्य वयात आसन केलं तर. आपण म्हणणार मग आत्ताच्या वयात करू का?
परत दोन्ही पाय जवळ तिर्यक ताडासन. गुडघे थोडे फोल्ड. वन two three four five six seven eight nine ten.
हे ही बघा, posture पहिल्या दिवशी जमला पाहिजे असं काही नाही. प्रत्येक व्यायामाचं महत्त्व खूप चांगलं आहे आणि त्याचं चुकलं असं काय होत नाही.
Opposite side.
हां, या आसनाचं नाव काय?
तिर्यक ताडासन.
हां,
One two three four five six seven eight nine ten.
व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची आपल्याला. लयच वाटलं कुठे वळवा ते वाई त्या थांबायचं, गडबड करायची नाही.
Relax. अर्धकटिबंधासन.
अर्ध कटिबंध असं ना. हां, दोन्ही हात आपल्या इथं ग्लूट्सवरती ठेवायचे आहेत. हां, पडलं असं काय करायचं नाही, शिस्तीत करायचं.
वन two three four five six seven eight nine ten.
Very good. जेवढं दाबते तेवढं शिस्तीत जायचं आपण. हां, आता थोडंसं वॉर्मअप घेऊया, थोडा workout घेऊया का आसनच घेऊया का बसून?
Relax. अजून एक आसन.
बरं ठीक आहे, घ्या. सगळ्यात महत्त्वाचं एकामेकासंग घरातल्या संग बोला, कम्युनिकेशन करा. आता आम्ही कसं मॅडमना विचारून कुठलं घेऊया.
One two three four five six seven eight nine ten.
हां, ह्या आसनमध्ये कधी कधी तोल जातो, बाहेरचं काही काम नाही, भिंतीचा आधार घेतला तरी चालतोय.
ज्यांचा तोल जातोय ते भिंतीला टेकून उभं राहा.
हां, त्याचा तोल जातो त्यांनी भिंतीला उभा राहून केलं तरी चालतोय, पण व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाही ते.
One two three four five six seven eight nine ten.
Mix workout घेतोय बऱ्यापैकी, यात त्यात yoga टाकलाय मॅडम आज, तरी पण
पायातलं अंतर जास्त वाढवा. त्रिकोणासन. डाव्या पायाजवळ उजवा हात न्या. हाताची बोटं ताठ. जो हात वरती त्या हाताची बोटं ताठ. नजर हाताच्या अंगठ्याकडं. One two three four five six seven eight nine ten.
हात ताट आहे, तुम्हाला जमल असं करा, शिस्तीत करा. दहा second hold केलं पाहिजे असं काही नाही.
दुसरी बाजू.
जेवढं जमतंय तेवढं करा, मध्येच आसन सोडलं तरी चालतंय.
वन, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हाताची बोटं स्ट्रेट आहेत, हात ताट आहे, पाय पण ताट आहेत. या आसनाचं नाव काय?
Trikonasana.
त्रिकोणासन. म्हणजे माहिती असावं.
प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी आसनांची नावं असतात.
हां, संस्था बदलल्या की आसनाची नावं काहीतरी एखाद्या वेळेस इकडे तिकडे होऊ शकतं, बदल होतो नॉर्मली. शक्यतो आसनं तीच असतात. आपल्याला नावं महत्वाची नाहीत, पोश्चर महत्वाचं आहे. सर्वसामान्य लोकांना जे व्यायाम करतात त्यांच्यासाठी सांगतोय. जे yoga आहेत, योग शिक्षक आहेत, योग टीचर आहेत, जे कोण कोण डिप्लोमा केला असेल त्यांच्यासाठी आपण हे सांगत नाही. त्यांचं खूप चांगलं आहे, त्यांचं कार्य चांगलं आहे, कार्य चांगलंच असणार आहे. पण ज्या लोकांना लोकांच्यापर्यंत व्यायामाची आपल्याला ज्या जनजागृती करायची आहे त्यांच्यासाठी आम्ही नावाला महत्त्व देणार नाही, त्यांना हालचालीला महत्त्व देतोय. पुढं
नेक्स्ट आसन.
ह्याच्यात लय मजा आहे थरथरताई, त्यामुळे गडबड करायची नाही, लगेच भिंतीचा आधार घ्यायचा.
वन, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. दुसरी बाजू.
ऑपोजिट. तर अशा पद्धतीने आपलं दहा मिनिटं झालेले आहेत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हे शेवटचं आसन करूया.
Relax.
दहा मिनिटाचं झालेलं आहे, पण मला जरा काय बरं वाटत झालंय, त्यामुळे मला माझा पण आज जरा सहभाग पाहिजे. एक मिनिट आपण जॉगिंग करूया जरा बोलत बोलत, कारण मी काही केलं की नाही असं मला वाटतंय, त्यामुळे आपण पण जरा करूया, नाही तर माझा आजचा शनिवार कसा तरी वाटेल मला. एक मिनिट आपण असं जॉगिंग करायचं आहे, ओके. आणि मॅडमने पण करायचं आहे, संघ संघ करायचं आहे, सगळ्या कुटुंबानं करायचं आहे. वन टू थ्री, एक मिनिट फक्त, स्टार्ट. हा, आता कसं वाटतंय बघा बरं. सगळ्यांनी कुटुंबासोबत व्यायाम करा. आणि महत्त्वाचं काय आहे की लय मजा येते, कुटुंबाला घ्या एकत्र. बघा मी कसं मॅडमना आज कामाला लावलं, असं कामाला लावा म्हणजे व्यायामात ते सगळं कुटुंब एकत्र झालं पाहिजे, हालचाल झाले पाहिजे. कारण काय पैसे सगळेच मिळणार आहेत. आता महिला पण बरोबर आपल्याबरोबर काम करतात, आता हे माझ्याबरोबर काम करतातच ना, जिममध्ये येतात, जिम ट्रेनिंग देतात. महिलांचा सगळा वर्ग, लेडीजचा विभाग आहे ना आमच्यात, जिम एक आहे मोठी आहे दहा हजार स्क्वेअर फूटमध्ये, त्यात महिलांचा विभाग वेगळा आहे, महिलांचा विभाग आमच्या मॅडम बघतात. तसे तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत काय करता येते का बघा, वेळच्या वेळ त्यांना देता येतोय. सगळ्यात महत्त्वाचं काहीच जमत असेल तर राहू दे, प्रत्येकाचे जॉब वेगवेगळे असू शकतात, <clears throat> पण व्यायामाला तर एक सा-, एक संघ वेळ द्या, लय भारी वाटेल. आरोग्य जेवढं चांगलं ठेवशील तेवढं सगळे हॅप्पी राहशील. काहीच होणार नाही व्यायाम केल्यानंतर असं नाही म्हणत मी, पण जे काय आहे ते तर आनंदानं हॅप्पी, एनर्जेटिक, पॉझिटिव्ह <clears throat> जगूया ना. <clears throat> शेवटचं एक मिनिट आहे, त्यामुळं बिंदास. म्हणजे मला जर पण तुमच्याबरोबर बोलल्यागत वाटतंय. झालं, एक मिनिट संपला पण ठीक आहे. आता आपण दुपारी काय तर नवीन आणखी व्हिडिओ बनवूच, पण हा इतका भारी आज कपल workout म्हणा किंवा कौटुंबिक workout म्हणा, संपूर्ण कुटुंबाला घेऊन workout झालेला आहे असा समजा आणि समजू नका, करा. त्यामुळे व्यायामाला कारणं कारणं सांगायचे नाहीत. व्हिडिओ नक्की बघा आणि जबरदस्त करा. धन्यवाद.